आपल्या ऐतिहासिक निर्णयात कर्नाटक सरकारने राज्यात सन्मानाने मरण्याचा अधिकार म्हणजेच right to die with dignity law लागू केला आहे. सुप्रीम कोर्टाच्या जानेवारी दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसार हा अधिकार अशा रुग्णांना देण्यात आला आहे ज्यांना बरे होण्याची आशा नाही आणि त्यांना जीवनरक्षक उपचार सुरू ठेवायचे नाहीत. अशा प्रकारचा कायदा बनवणारे कर्नाटक हे दुसरे राज्य ठरलं आहे. याआधी केरळच्या सरकारने असा कायदा बनवलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या कायद्याच्या संदर्भात जरा विस्ताराने माहिती घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वात आधी तर आपण हे समजून घेऊया की हा कायदा स्वेच्छा मृत्यूपेक्षा वेगळा आहे का? खरं तर सन्मानाने मरण्याचा अधिकार आणि स्वेच्छा मरण याचा संबंध आहे, परंतु ते एक नाहीत, समान नाहीत. मृत्यूचा अधिकार हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्याच्या शेवटी सन्मानाने उपचार चालू ठेवायचे की नाही हे ठरवण्याचा अधिकार देतो. इच्छामरण म्हणजे एखाद्या गंभीर आजारी किंवा पीडित व्यक्तीचे आयुष्य इंजेक्शन सारख्या साधनाने संपवणे, जेणेकरून त्याला त्याच्या वेदना संपवता येतील. कायदेशीरदृष्ट्या इच्छामरण हे भारतात बेकायदेशीर आणि गुन्हा आहे. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार अठरा मध्ये हा एक घटनात्मक अधिकार मानला आहे, जो भारतीय संविधानातील कलम एकवीस अंतर्गत आहे. कर्नाटक राज्याच्या या कायद्यानुसार कोणताही रुग्ण कोमात गेल्यास किंवा भविष्यात असाध्य स्थितीत गेल्यास त्याला जीवनरक्षक उपकरणे न ठेवण्याचा निर्णय आधीच घेता येतो. त्यासाठी जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती उद्भवेल तेव्हा त्यांना शांततेने आणि सन्मानाने मरण्यासाठी मदत करावी असे आधीच लेखी द्यावे लागेल. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की हे कोणी आधीच ठरवू शकेल का? परंतु वैद्यकीय स्वदेशी संबंधित कायदेशीर दस्तऐवज लिव्हिंग व्हीलमध्ये रुग्ण यासाठी संमती देऊ शकतात. केरळ नंतर कर्नाटक हे हा कायदा बनवणारे दुसरे राज्य जरी असले तरी सर्वच राज्यांना तसे करणे जमणार आहे का, हा खरा प्रश्न आहे. लिव्हिंग व्हीलशी संबंधित कायदेशीर दस्तऐवजासाठी वैद्यकीय मंडळाची संमती, न्यायालयीन मान्यता आणि रुग्णाच्या कुटुंबाची संमती आवश्यक असणार आहे. वैद्यकीय मंडळे तयार करण्यासाठी आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी रुग्णालयांकडे पुरेशी संसाधने आणि प्रशिक्षित कर्मचारी नाहीत, ही सद्यस्थिती आहे. केंद्र सरकारने याबाबत अद्याप कोणताही राष्ट्रीय कायदा किंवा तसे मार्गदर्शक तत्व जारी केलेले नाहीत, त्यामुळे राज्यांना स्पष्ट दिशा मिळण्यास अडचण येत आहे. अनेक धर्मांमध्ये जीवन ही ईश्वराची देणगी मानली जाते व त्या उलट इच्छामरण हे नैतिकदृष्ट्या चुकीचे मानले जाते. त्यामुळे इतर राज्यांना त्याची अंमलबजावणी करता येईल का यावर राष्ट्रीय चर्चा होणे गरजेचे आहे व त्यासाठी केंद्र सरकारने या दिशेने केंद्रीय मार्गदर्शक तत्वे, राष्ट्रीय धोरण किंवा कायदा आणल्यास सर्व राज्यांमध्ये त्याची अंमलबजावणी करणे सोपे होईल.